पुण्यामध्ये पब संस्कृतीमुळेच ड्रग्जचा महापूर वाहतोय, त्यामुळे पुण्यात पब नकोत अशी भूमिका काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar यांनी घेतली आहे. चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडणं म्हणजे Pune पोलिसांचं अपयश आहे अशी टीकाही त्यांनी केली. पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरणी आंतरराष्ट्रीय रॅकेट काम करतंय असा आरोप Ravindra Dhangekar केलाय.
आता माझ्यासोबत अ, काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar आहेत, जे सातत्याने या संदर्भातले प्रश्न उठवत होते. या संदर्भातला प्रश्न त्यांनी अ, अधिवेशनाच्या वेळेस देखील मांडलेला होता. ललित प्र-, ललित पाटील प्रकरणानंतर पुन्हा एकदा ड्रग्ज रॅकेट पुण्यात अशा पद्धतीने ऍक्टिव्ह दिसतोय.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर अंमली पदार्थ चार हजार कोटीपेक्षा जास्त सापडला असेल तो काही एका दिवसात आलेला नाहीये. हा वर्षानुवर्ष त्या ठिकाणी हा कारखाना चालतोय आणि त्यांचे सगळे एजंट, त्यांचे सगळे ललित पाटील ह्या Pune शहरात विक्री विक्री करतात. ही वस्तुस्थिती खरी आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणाला दिरंगाई होती आणि ह्याचीच सगळी जबाबदारी Pune पोलिसांचा अपयशाकडे हे सगळं लक्षणं दिसतात. कारण जर यश असतं तर ललित पाटील प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर लोकांमधनं आवाज येत होता, मग Pune पोलीस काय करत होतं, ही गुप्तचर यंत्रणा काय करत होती? मग ह्याचाच अर्थ ह्याची पाळंमुळं ही सगळी भ्रष्टाचाराकडे गेलेली आहेत. आणि मागच्या दोन दिवसापूर्वी आयुक्तांनी Pune शहरामध्ये पब संस्कृती कशी नियमावली बसवायची ह्याच्यामध्ये जी प्रेस घेतली त्या प्रेसलाच माझा आक्षेप आहे. ह्या Pune शहरामध्ये पब संस्कृती नाही पाहिजे आणि पब संस्कृतीमध्ये अंमली पदार्थ विकली जातात आणि अधिकृत त्या ठिकाणी सगळं विक्री चालू होईल, मोठा भ्रष्टाचार होईल. Pune पोलिसांमधले अनेक लोक त्या ठिकाणी पैसे घेतील आणि इथं राजरोसपणे अंमली पदार्थ विकला जाईल.
आता तरी पुण्यात ड्रग्ज बऱ्यापैकी थांबलेत तुम्हाला असं वाटतं, कारण तुम्ही याचा पाठपुरावा सातत्याने करतायत की अजून देखील कुठले रॅकेट, कुठले तरी टोळी ऍक्टिव्ह आहे?
तर सगळीकडं रोजासपणे हे अंमली पदार्थ विकले जातात. पब संस्कृतीमध्ये अंमली पदार्थ विकले जातात, हुक्का पार्लरमध्ये अंमली पदार्थ विकले जातात. तुम्ही कधी मला सांगा, आपण एखाद्या हुक्का पार्लरवर तुम्हाला अंमली पदार्थ सापडतील. Pune पोलिसांनी ही हुक्का पार्लर बंद केले पाहिजे. गोंडस नावाखाली ज्या परवानग्या देतात त्याच्या आतमध्ये काय चालतं हे पोलिसांना बी माहिती आहे आणि पोलिसांनी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. अन्यथा नाही तर आमची तरुणाई बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची आहे. पण सरकार सत्तेच्या राजकारणामध्ये गुंतलेलं आहे, जनतेकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही.
कॅमेरामॅन राजेश बिडकर, मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ड्रग्जचा प्रसार होण्यासाठी क- पुण्यामधली पब संस्कृती जबाबदार असल्याचा आरोप करत पुण्यामध्ये पब नकोत अशी भूमिका Ravindra Dhangekar मांडली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.